भव्य असं मैदानाचं आयोजन नियोजन केलं आणि या मैदानासाठी अखंड महाराजाच्या पाचशे बावीस बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला त्याबद्दल प्रथम त्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं आणि समजत चाहत्यांचं या ठिकाणी आयोजकांच्या वतीनं मनपूरक धन्यवाद आपण उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित होतोय आजच्या या मैदानामध्ये एकूण सात गाड्या फायनल साठी पात ठरल्या त्यामध्ये दोन गाड्या लॉबी टच झाल्या म्हणजे दोन्ही गाड्या फॉल झाल्या त्यामुळं त्या दोन गाड्यांचं बक्षीस एकत्र करून दोघा ढालीसाठी चिट्ट्या टाकल्या जातील पहिली फॉल झालेली गाडी तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी जाय प्रसन्न हिंद केसरी बावरा ग्रुप कळंबी ही गाडी या ठिकाणी उत्तेजनाथ बक्ष्याची मानकरी सुंदर अशी गाडी पहा तास क्रमांक एक वरती जाय प्रसन्न हिंद केसरी बाब्या ग्रुप कळांबे सुंदर गाडी पाहली गावचा साज त्याच्या मैदानातील उत्तेजनाचे क्रमांकाचे मानकरी ठरले दुसरी या ठिकाणी गाडी फॉल झाली तास क्रमांक दोन वर धावली गाडी पहलवान कुंडली गुजले रेवणगाव वाटेगाव या दोन गाड्यांचा बक्षीस एकत्र करून डाली साठी चिठ्ठ्या टाकून दोघांत बक्षीस दिलं जाईल सुंदर असे गाडी पाहाली पलवान कुंडली गुजले रेवणगाव वाटेगाव सुंदर असे गाडी पाहिले डावीला पहाला अजित मोठी वाटेगावकरांचा शिकरा आणि त्याच्या पळाला बंडलकर दाजींचा राजा सुंदर गाडी पाहिली राजा शिकराची गाडी सुंदर गाडी आली निखील ड्रायव्हर वाटे आणि या ठिकाणी पाच आणि चार मध्ये पाचव्या क्रमांकासाठी आणि चौथ्या क्रमांकासाठी दोघात लढत झाली त्यामध्ये दोन गाड्या या ठिकाणी सामन्यात उतरल्या त्यामुळं चौथा आणि पाचवं बक्षी दोघात एकत्र करून या ठिकाणी दोघांसाठी बक्षीस सेम आणि ढालीसाठी चिट्ट्या दिल्या जातील त्यामधील चौथे क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वर राहलेली गाडी सदाशिव कदम मास्तर रेटरे बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड आणि हिंद केसरी भावरा ग्रुप कलंबी या गाडीचा चौथा आणि पाचवा विभागून सुंदर अशी गाडी पाहिली दुसऱ्या सीमित या ठिकाणी सामना निकाल झाला होता परंतु या ठिकाणी दोन्ही बैलगाडी मालकांनी संगणमत केलं सुंदर गाडी पाहिली होती सदाशिव कदम मास्तर रेटरे कराचा भाईब्या आणि त्याच्या जोडीला माझी जिल्हा परिषद सदस्य पिरोजबाई असे पोपाया लेंगरेकर आणि बबलू ड्रायव्हर किल्ले मच याचा जलवा पाहला आणि दुसरी गाडी पाहिली होती अमित शेरवाडणे अधिक शेर कळमी करण्याचा घरचा असा शंभू आणि अक्का परंतु या ठिकाणी दोघांनी संगणमत केलं आणि सुंदर गाडी पाहिली जलवाणी शंभूची गाडी त्याच्या मैदानातील चार आणि पाच नंबरचे मार्गरी ठरले दुसरी गाडी चौथ्या आणि पा, पाचव्या पक्षाची विभागून दिलेली गाडी त्याच क्रमांक पाच वर धावली गाडी सुलतान ग्रुप आंधळी या गाडीला या ठिकाणी चौथा आणि पाचवा दोन्ही बक्षीस एकत्र करून विभागून बक्षीस दिलं जाईल सुंदरची गाडी पाली तास क्रमांक पाच वरती सुलतान ग्रुप आंध्रकर आंधळेकरांचा या ठिकाणी सुलतान पाला आणि आदत किंगल सुंदर पाहाला सुंदरची गाडी पाली सुलतान आणि सुंदरची गाडी त्याच्या मैदानातील चार आणि पाच नंबरचे मानकरी ठरले नागनाथ केसरी मैदानातील तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांक भटकावला तास क्रमांक चार वर धावली गाडी विश्वजित गोरड सरपंच व भारत वळकुंडे निमगाव या गाडीचा तिसरा क्रमांक सुंदरसी गाडी पाली विश्वजित गोरड सरपंच भारत वळकुंडे निमगाव यांचा या ठिकाणी गावचा साज हुजीला सावकार पाहिला आणि डावीला पिस्तूल पाहिला सुंदर सी गाडी पाहिली सावकार आणि पिस्तूलची गाडी त्या मैदातील तीन नंबरचे मानकरी ठरले द्वितीय क्रमांकाचा मान भटका दुसऱ्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक चार वर धावलेली गाडी जय भाऊ प्रसन्न सरपंच अण्णा सेट गाडी पाचवड आणि वकील आबा वाळवा या गाडीचा दुसरा क्रमांकाला सुंदर सुंदरसी गाडी पाहिली तिसऱ्या सीम मध्ये या ठिकाणी दोन गाड्या सामना झाला होता परंतु या ठिकाणी दोन्ही बैलगाडी मालकांनी संगणमत केलं सुंदरसी गाडी पाळली होती सरपंच अण्णा सेठ गाडी पाचवडकरांचा भद्री पाहिला आणि त्यांच्या जोडला लालास गाडगे देवराज ठेकरांची बुलेट पळाली पर परंतु या ठिकाणी दोन्ही केलं आणि दुसरी या ठिकाणी फायनलला गाडी पळवली सुंदरची गाडी पाहिली डावी उजला श्याम श्यामाष्ट घडवले सातारकरांचा लकी आणि विक्रम विक्रमसिंह भोसले वाळवा आबांचा या ठिकाणी बावर्या पाहला सुंदर गाडी पाहिली लक्की आणि बावऱ्याची गाडी सुंदर गाडी आणि अण्णाड्यावर कासेगाव त्याच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले आणि नागनाथ केसरीचा एक नंबरचा मानकरी आज संपन्न झालेल्या धिगांची पुजारवाडीकरांच्या मैदानातील नागनाथ केसरीचा एक नंबरचा मान पटकवला तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न कैलासवाशी मदन पलवान रेट श्रद्धा रेट रे या गाडीचा एक नंबर आला सुंदर गाडी पाहिली तास क्रमांक तीन वरती शंभू महादेव प्रसन्न कैलासवाशी मदन पलवान रेट रे श्रेता रेटरे यांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला वजूला या ठिकाणी बारका राजा पाहिला आणि डावीला सरजा पाहिला सुंदर अशी गाडी पाहिली सरजा राजाची गाडी सुंदर गाड्यांनी आणि ओलेवाडी कराणी ते आजच्या मैदानातील नागनाथ केसरीचे एक नंबर मानकरी ठरले विजया सर्व बैलगाडी मालकांचा चालकांचा आणि समजचा चाहत्यांचा चा या ठिकाणी आयोजकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद या बक्षी वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय बक्षी स्वीकारण्यासाठी ताबडतोब बैलगाडी मालकांनी स्टेज कडे